मित्रांनो, आपण vedant farm मध्ये इथं आलेलो आहे संजू भाऊंच्या इथं. तर संजू भाऊ ज्या पद्धतीने ह्या पिल्लांना खाद्य वगैरे ते करतायत, दाखवतायत कशा पद्धतीने त्यांची ठेप आहे, पालन पोषणचा जो विषय आहे, तर त्या संदर्भात त्यांच्याशी दोन शब्द आपण बोलणं करू. आणि हे पक्षी आज 10 दिवसाचे, तर मग यांनी बाहेर त्या पद्धतीने सोडलेले आहेत. तर संजू भाऊ नमस्कार.
हो, नमस्कार.
तर हे पक्षी किती दिवसाचे काय बा तुम्ही यांना बाहेर सोडलेले, तर 10 दिवसाचे तुम्ही बोलत होते.
हो हो हो.
आपलं बोलणं झालेलं होतं.
हो हो.
तर मग तुम्ही सांगितलं की आपण जाऊ त्या त्या ठिकाणी.
हो.
तर मग मला सांगा संजय भाऊ, का यांचं 10 दिवसात तुम्ही यांना पक्षींना बाहेर काढलेलं आहे, हे मध्ये होतात, तर मग ह्याच्या संदर्भात आम्हाला माहिती हवा.
हा हा. हो हो.
ते 10 दिवसात तुम्ही सोडलात तर ह्याचं काय कसे काय प्रोसेस आहे बा, काय विषय आहे बा?
हो. यांचं प्रोसेस म्हणजे असं आहे, यांचा विषय आपले आहे प्युअर गावरानचे पिल्ल.
हा.
तर मग आता बरेच जण असे करतात का बुवा महिनाभर ते शेडमध्येच ठेवतात ते, पण मग यांना काही ऊन भेटत नाही या पिल्लांना, कारण की उन्हामुळे थोडी एनर्जी भेटते पिल्लांना.
बर. हा हा. अच्छा.
तर मी काय करत असतो, एक 9-10 दिवस झाले का 9-10 दिवसानंतर यांना मी असं ऊन दाखवत असतो.
हो. हा.
उन्हाने त्यांना एनर्जी चांगली भेटते आणि पिल्लू एकदम फ्रेश बनतो.
हा.
आणि विषय असा आहे का आता प्युअर गावरान कोंबडी म्हटलं म्हणजे उकिरड्यावरील कोंबडी आहे, कारण तिला कोरल्याशिवाय तिचं काही पोट भरत नाही.
हा हा.
बरोबर.
अच्छा, म्हणून. हा हा हा.
हो. तर मग जसं आता कोंबडी मागे आपण पिल्लं लावले, तर मग ती कोंबडी कसं फिरवत असते त्यांना बाहेर.
हो. हा हा हा.
पण मग आपण जी ब्रुडिंग करतो तर आपण फक्त त्यांना मध्येच फिरवत असतो फक्त, त्यांना बाहेरचं काय म्हणजे जे बाहेरचं जे वातावरण ते त्यांना दिसत नाही पिल्लांना.
हा हा हा. नाही दिसत. हा हा हा.
मग याच्यामध्ये फायदा असा होतो की यांना बाहेरचं वातावरण पण दिसतं आणि ऊन जे असतं, ऊन त्यांच्या अंगावरती म्हणजे अंग म्हणजे ते उन्हामध्ये गेल्यानंतर जे त्यांना जे काही म्हणजे एनर्जी भेटते, हो हो, ते सर्व भेटतं त्यांना.
हा. हम्म हम्म हम्म. पौष्टिक एनर्जी एनर्जी हा. आणि जे मध्ये राहिले ते गरमास वगैरे निर्माण होतं, बाहेर आल्याने ते एक नैसर्गिक ते हवा वगैरे देण्यासाठी तुम्ही हे केलं.
हा हा, गरमास शेवटी. हा, बरोबर. हो हो. आणि शेवटी नैसर्गिक तर नैसर्गिक असतं शेवटी.
<laughs> असं आहे का?
मग त्या हिशोबाने मग आणि आपले पिल्ल बघा पूर्ण फ्रेश पिल्ल दिसेल तुम्हाला.
नाही नाही, छान पिल्ल आहे.
याचं कारण असं आहे का यांचं म्हणजे देखभाल महत्वाचा असतो.
हो. नाही नाही, बरोबर आहे.
यांचा जर व्यवस्थित जर देखभाल केला ना व्यवस्थित, तर एक नंबर पिल्ल बनतात ते.
हा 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 हा. नाही नाही, पक्षी त्याबद्दल तुम्ही तेव्हा आलेलो तर पक्षी एकदम असं डिपला होते आणि आज जरा पक्षी ना एकदम जसं खेळणं पाळणं कसं आहे, इकडं पळ तिकडं पळ, त्या पद्धतीने आज खूप छान पक्षी वाटतायत.
हो. हा. हो. हा हा. हो हो. हो.
तर हे पक्षी आपले किती दिवसाचे कंप्लीट? 10 दिवस.
आता हे 10 दिवसाचे पिल्ल आहेत ते.
10 दिवसाचे पिल्ले.
आपण काय करतो, एक 9-10 दिवस झाले का त्यांना एक ऊन देण्यासाठी बाहेर काढत असतो आपण स्पेशल.
हम्म. बरं, मग यांना ते औषध वगैरे जो ते पहिले दिले का ते डोस वगैरे काय?
हो ना, हो.
हा
त्यांचे आता पहिले आपण पहिल्या दिवशी आपण मॅक्स मारलेला आहे.
हा, मॅक्स. हा
आणि आता एक 7 म्हणजे एक 2-3 दिवसापूर्वी एक आपण त्यांना लासोटा मारला आहे आपण.
हम्म.
आता अजून त्यांना 2 डोस बाकी अजून. एक 14व्या दिवशी एक गंबरवर राहील आणि एक 21व्या दिवशी लासोटा बुस्टर, असे टोटल 4 डोस असतात आपल्यावाले.
अच्छा. हा हा हा. मग आता आतापर्यंत आपले किती झाले? दोन झाले.
2 झाले, एक पहिल्या दिवशी मॅच झालेला आहे आणि एक लासोटा झालेला आहे आता.
मॅग हा. तर हे दोन डोस मध्ये एवढे पक्षी छान दिसत आहेत.
हो
अजून आपले दोन बाकी आहेत.
हो, अजून दोन डोस बाकी. नाही, आता एकदम फ्री होऊन गेले आता.
हम्म.
हे म्हणजे मग आपण काय करतो, आपण जे लोकांना सांगतो ना बा एका म्हणजे पिल्ल तुम्ही डायरेक्ट बाहेर फ्री रेंज मध्ये सोडा आमच्यावाले, त्याचं कारण तेच आहे, कारण की आपणच त्यांना पहिल्यापासून सुरुवात करतो, त्यांना थोडंसं बाहेरचं जग दाखवतो आपण.
हा हा. अच्छा. हा. हम्म. असं.
आणि हे जेव्हा बाहेर जेव्हा त्यांना सर्व दिसतं, आता त्यांना काही कावळे चिमण्या हे सर्व त्यांना दिसत आहे. आता थोडंसं जरी कावळ्याचा किंवा कोणत्या एखाद्या पक्षाचा आवाज आला ना, लगेच ते एकदम शांत होऊन जात लगेच, म्हणजे अशी हालचाल करते नाही ते.
हा हा हा. हम्म. शांत, स्तब्ध होणार एकदम.
हो, त्यामुळे मग म्हणजे मुळात म्हणजे आता हुशार मानतात ते, म्हणून आपण मग गॅरंटी सांगतो का एका महिन्यात जे पिल्लू आहेत आमचं तुम्ही बिनधास्त बाहेर सोडा फ्री रेंज मध्ये.
हा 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 हा. अच्छा.
हो, त्याचं कारण तेच आहे आपलं. आता हे जो पिल्लू आहेत, आता हे 10 दिवसाचे पिल्लू आहेत, बरोबर?
हा. बरोबर हो.
तर 10 दिवसाचे पिल्लू आहेत, तर हे जे आपण बाहेर सोडतो ना, आता हे आम्ही परवाच्या दिवशी सोडले आणि आज सोडले, हे 2 दिवसामध्ये इतका फरक पडलेला आहे का मग गावरानचं जे पिल्लू असतात, तुम्हाला मी एक पिल्लू दाखवतो, ते आता 10 दिवसाचं किती खतरनाक उडतं बघून बघा फक्त एक मिनिट.
बर. हा हा हा. हम्म. हा हा. बर.
एक पिल्लू घ्या बरं इकडे एक मिनिट, ते कॅरेटमध्ये
हम्म.
हे बघा, आता हे प्युअर गावरानचं पिल्लू आहे, बरोबर?
हा हा. हम्म.
ओके, आता हे 10 दिवसाचं पिल्लू आहे.
हा.
आता याला जर आपण असं आता दुसरं साधं पिल्लू जर राहिलं ना, ते उडणार नाही, पण हे ना हे लगेच असं उडायचं करतंय बघा.
ते उडणार. हा.
याचं म्हणजे एक वैशिष्ट्यच आहे गावरान पिल्लाचं.
गावरान ते.
याला जर आपण जर असं समजा असं जर सोडलं असं तेव्हा हेलिकॉप्टर सारखं डायरेक्ट उडत जातं ते.
हा हा. बरोबर बरोबर. म्हणजे हे याची ओळखण्याची एक पारख पण एक आहे की हे गावरान कोंबड्यांचे हे पिल्ल.
हो हो हो, गावरान कोंबड्याचे पिल्ल आहेत असं.
हा, गावरान कोंबड्याचे. हा. तर संजू भाऊ, मला सांगा, आता तुम्ही ज्या पद्धतीनं पक्षी सोडलात, तर मग आता हे सकाळीच किती वाजता सोडले आणि किती वाजता आता मध्ये टाकणार आहे का रात्रभर राहणार आहे?
हो, नाही नाही नाही, तसं नसतं ते, यांचं नियोजन असतं.
हा हा
म्हणजे आपण काय करतो, सकाळी सकाळी शेडमधून थोडंसं याच्यामध्ये कष्ट होतात, शेडमधून आणायचे आणि बाहेर सोडायचे.
हा. बर. हा.
सकाळी आपण साधारणतः एक 8-8:30 वाजता आपण बाहेर आणतो पिल्ल, आणि जे सकाळचं जे कवळं ऊन असतं सूर्याचं, ते ते पडतच ते म्हणजे 7 वाजता पडतं ते, पण थोडं सकाळी थोडं गारवा असतो, मग गारवा राहिल्यामुळे आपण 7ला काही सोडत नाही, आपण 8-8:30 वाजता पिल्ल बाहेर आणतो.
बर. हो. हा हा हा. हो. गारवा असतो. हा हा हा
इथं थोडं कष्ट पडतं आम्हाला, इथं आम्ही कॅरेट भरून इथं बाहेर आणतो.
हा.
बाहेर आल्यानंतर यांना 3 तास म्हणजे एक साधारणतः एक 8, 9, 10 10 वाजेपर्यंत यांना पूर्ण कवळवून देतो आपण 3 तास.
हम्म. अच्छा. हा हा हा.
आणि 3 तासानंतर वापस आपण मध्ये टाकून देतो वापस. म्हणजे जसं आपण आपल्याकडे लहान बाळ असतं का, लहान बाळाला कसं आपण कवळवून देतो आपण, हा मग त्याच पद्धतीने आपण यांना ऊन ते ऊन देतो आपण कवळवून असं.
हा ना. हो हो. हा, त्या पद्धतीने विषय ते बरं, मग आता हे 10 दिवसाचे आहे, तर हे 10 दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही हे पहिल्यांदा सोडलंय का किती दिवसात केलेलं आहे?
हो.
आता पहिला पहिला दिवस आहे का?
नाही नाही, हे आपलं नाही नाही नाही, आपलं हे म्हणजे आमच्या ज्या प्रत्येक बॅच असते ना, तर प्रत्येक बॅचला मी ऊन दाखवत असतो पिल्लांना.
हा हा. असं तर किती वेळेस ऊन दाखवता तुम्ही आता?
एक दोनदा तीनदा ऊन दाखवायचं ते.
अच्छा, फक्त दोनदा तीनदा दाखवता.
हा, एक दोनदा तीनदा ऊन दाखवायचं, पण ते दाखवणं गरजेचं असतं ते.
हा हा हा.
आता काही लोक काय करतात, फक्त ते बोर्डिंग मध्ये ठेवतात.
असं. हा, तिथं मध्ये ठेव.
पण बोर्डिंग मध्ये ठेवल्यानंतर काय होतं, त्यांचे ते पिसं खाली पडता राहतात, म्हणजे ते सर्व सारखे दिसत नाही.
हा हा.
आता जसं आता हे पिल्ल हे सर्व सारखे दिसत आहे, याचं कारण काय आहे काय यांना म्हणजे आपण ऊनच सोडतो, बरोबर आहे.
हा, नाही एकदम छान. हा. हम्म. हो.
ऊन सोडल्यानंतर जी एनर्जी भेटते, एनर्जी मध्ये प्रत्येक पिल्लाला ऊन भेटतंय, त्यामुळे मग प्रत्येक पिल्लू ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह पिल्लू येते असं.
आणि त्याच्यामुळे पक्षी फ्रेश मध्ये राहतो. हम्म, हम्म, हम्म.
हो.
आणि गावरान कोंबड्यांचं हा एक मुद्दा आहे की त्याला ऊन वारा जो आहे ते दाखवणं गरजेचं आहे, वेळेवर भेटला पाहिजे.
हा. हो, तो वेळेवर भेटला पाहिजे. हो.
आणि त्याच्यानंतर ते मध्ये सोडल्यानंतर मग 2-3 दिवस टायमाला सोडायचं आहे.
हो. हो, म्हणजे आपण 3 तास सोडतो आपण पिल्लांना.
हम्म.
जास्त कडक पण ऊन नाही पाहिजे यांना. जसं समजा दुपारी तुम्ही 12ला आणि 2चं आणि 3चं जर ऊन दाखवलं तर काय उपयोग नाही.
अच्छा, कडक पण नाही पाहिजे. हा.
मग जास्त कडक पण ऊन नाही, आपल्याला फक्त कवळं ऊनच दाखवणं गरजेचं असतं यांना.
हा. बर.
म्हणजे कवळून कसं असतं, 8, 9, 10 वाजेपर्यंत असतं कवळं ऊन.
हम्म. हम्म. हो.
त्यानंतर मग 11 वाजेपासून थोडंसं त्याचं टेम्परेचर वाढून जातं उन्हाचं, त्यामुळे मग आपण जास्त कडक उन्हामध्ये नाही ठेवत. फक्त सकाळी सकाळी 1, 2, 3 तास आपण त्यांना सोडतो.
बर. बरं, धन्यवाद संजू भाऊ, आपण ही माहिती दिल्याबद्दल.
हो.
कारण की ज्या पद्धतीने तुम्ही 10 दिवसात हा पक्षी याच्यामध्ये आता तुम्ही याचं पालन पोषण म्हटलं तर 2 टायमाला तुम्ही यांना औषध वगैरे दिलेले आहेत.
हम्म. हो. हो.
अजून याचे 2 डोस बाकी आहेत.
हो.
तर 2 डोस मध्ये 10 दिवसांमध्ये हा पक्षी एकदम निर्जीव म्हणजे एकदम जसं की एकदम डिपला होतो आणि आज जसं एकदम टवटवीत दिसतोय, जसं की फुलाला आपण खत पाणी घालतो त्या पद्धतीने फुलला जातो, त्या पद्धतीने तुम्ही पक्षीची याची तिची ठेप ठेवलेली आहे, त्याचं पालन पोषण औषध पाण्याचं त्या पद्धतीने हे डेव्हलप केलेलं आहे.
हम्म. हो. हो. टवटवीत, हो. हो. बरोबर. हो, बरोबर. हो. हो. बरोबर. हम्म.
तर खूप धन्यवाद संजू.